काला येतो मी
याच्यावर पाणी भरपूर गेलं, काय करतो लोक
झाला आपला कामा.
एवढा कच्चा फरक नाही पडत, एवढा कच्चा फरक नाही खालतं जायचे.
नाही मी चार. अरे भरण्याचं पाणी भरलं काय?
अबे
खालतं ठेवून ना,
अबे खालता ठेवून दे तिरसुल्या.
अबे खालतं ठेवून ना. हे म्या डोक्याला या
राहू दे, राहू दे.
बाहेर धार.
गेल्या पूजा पण केव्हा उद्या मंगळवारी आहे.
बिजू 1 फूट, 1 फूट तिथं लागलं होतं ना? नाही, तिथं चौपन आहे. मी नाही नाही नाही, पुरा करा लागते. केशी.
इधर केसिंग ना 24 टका मारली एक फूट.
हा.
नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar, पाणी शोधक, आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आलेलो आहो माझं जे गाव आहे खुद साखरखेडा, या गावामध्ये अमित भाऊ सुखदेवरावजी झलगोंदे यांच्या शेतामध्ये मोसंबीचा बगीचा आहे आणि एक बोर आहे आणि विहीर आहे. विहिरीला एवढं पाणी नाही आहे, तर यांना फार फार अशी पाण्याची गरज आहे. ही मोसंबी पूर्ण भरून आहे 5 ते 6 एकरामध्ये. तर त्यांच्या इथे हा एक अतिशय सुंदर असा पॉईंट आपण काढलेला आहे, त्याला 8 झरे जुळलेले आहे. तर याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं असेल की एक सुपरहिट manikwada या ठिकाणी आपण दिलेला एक पॉईंट होता, कालच झालेला आहे. तर त्याला जवळजवळ 4.5 इंचीच्या जवळपास पाणी लागलेलं आहे. तर तो व्हिडिओ या व्हिडिओच्या सुरुवातीलाच टाकलेला आहे, तुम्ही पाहिलेला असेल. तर हा पॉईंट आहे, तर या पॉईंटला 8 झरे जुळलेले आहे आणि खोली याची सांगितली आपण हद झाली 450 फूट आणि इंचीचा अंदाज दिलेला आहे 4.25 इंच पाणी इथे लागणार. याचा रिझल्ट लवकरात लवकरमध्ये उद्या जर गाडी आली तर उद्या त्याचा रिझल्ट लागेल. त्याचबरोबर हे अमित भाऊ थोडासा आपला परिचय देतील.
मी अमित झेलगोंदे, साखरखेडा इथे राहणार आहे आणि हे आपले prakashji jogekar आहेत, हेही आमच्या गावचेच आहे आणि हे भरपूर पॉईंट दिले त्यांनी, सक्सेस झाले. मला असं वाटते की हाही पॉईंट सक्सेसच होईल, 100% गॅरंटी वाटते.
तर आपल्याला किती वेळ लागला असं तुम्हाला वाटलं? म्हणजे
आपल्याला कमसे कम 2-3 तास झाले असतील, 3 तास.
3 तास झाले असतील. बाकीच्या जेवढे काही आता तुम्ही आणले याच्या आधी पाणी शोधक, तर त्यांच्यातनं माझ्यात काय तुम्हाला फरक वाटला?
हो, पाणी शोधक आजपर्यंत असा पॉईंट कोणच नाही काढून दिला.
आजपर्यंत नाही काढला. बस ते डेडलाईन देत होते आतापर्यंत, डेट वेचल.
आणि एक दोन पॉईंट 2-3 पानाडी लोकांनी दिलेले आहे तुमच्या इथं, तिकडे म्हणजे गावामध्ये, तर ते आपण थोडक्यामध्ये तिथं जाऊन त्यांना पण चेकअप करू, ते ओके आहे की नाही आहे का.
हां, कुठं? हो हो हो, तेवढ्यामध्ये. हो हो, ओके आहे का नाही तर ते पण.
तर यांच्या इथं असं म्हणत होते की इथं पाणीच नाही बा तुमच्या क्षेत्रामध्ये, असे बरेचसे लोक येऊन गेले.
हो, बरेचसे लोक म्हणत होते की पाणी नाही बा.
पाणी आहे किंवा नाही आहे याचा रिझल्ट आपण उद्याला जर गाडी लागली तर 100% याचा रिझल्ट आपल्याला मिळणार आहे.
हां, हो, पक्क उद्याला भेटून जाईल. हो.
त्याचबरोबर आपल्या या पाणी शोधण्याच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलेले आहे पंजाबरावजी या गावचे सरपंच आहे धमदे, ते सुद्धा दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हो,
घ्या,
आज सुखदेवरावजी झलगुंदे यांच्या शेतामध्ये आम्ही प्रकाश भाऊ जोगेकर यांना पाणी शोधण्यासाठी आणलं असताना त्यांनी खूप असा अतिशय सुंदर असा पॉईंट काढलेला आहे. माझ्या माहितीनुसार मी बरेचदा या शेतामध्ये हरेक पॉईंटवाल्याला घेऊन आलो, पण अशा पद्धतीचा पॉईंट कुणीही आम्हाला दिलेला नाही. मला असं शाश्वती आहे की या पॉईंटला 110% पाणी लागू शकते. याचा रिझल्ट आपल्याला 2 दिवसामध्ये मिळून जाईल.
धन्यवाद. हा आहे एक पॉईंट दिलेला, कोणी दिला आहे काय काही नाव वगैरे?
अरे तो मशीनचाच पॉईंट होतो, मशीनचा
मशीनवर चेक केलेला आहे.
पाण्याची मशीनवरचा होय.
पाण्याच्या मशीनवर.
हो, पाण्याची मशीन जे राहते आधुनिक मशीन निघाल्या आहे त्यावर चेक केलेला पॉईंट आहे.
हो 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 हो
तर या पॉईंटला पण आपण थोडं चेक करण्याचा प्रयत्न करणार आहोत, हा चालू आहे नाही आहे का.
हो
हे उत्तर दक्षिण
हो
ही लाईन आहे फॉल्टी,
हो
या पूर्व पश्चिम इकडून समोर,
हो हो, एक मिनिट थांब.
हे पूर्व पश्चिम हे बी आहे फॉल्टी.
हो.
यांच्या मधामध्ये राऊंडमध्ये चेक करणार आहोत. ही लाईन फॉल्टी आहे, पूर्ण राऊंडमध्ये चेक चालू आहे आता.
काहीच नाही मित्रांनो, या पॉईंटला, या पॉईंट जर केला तर इथं अजिबात पाणी लागणार नाही आणि पूर्णतः ठणठण कोरटा जाईल, एकही झरा याचा चालू नाही अजून.
हं. अच्छा.
तर हा आहे मशीनचा पॉईंट, ज्याला आधुनिक आपण आता जर्मन टेक्नॉलॉजी वगैरे काही निघालं आहे.
हं. हां, हां.
तर याचा रिझल्ट जर यांना वाटत असेल तर हे घेऊ शकते आणि आपल्याला रिझल्ट देऊ शकते नंतर.
हं.
<laughs> याचा आपण सांगून दिलेला आहे.
हां. हां, हां.
ठीक आहे, धन्यवाद.